Pm किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? त्याआधी करा ही कामे, अन्यथा आपले 2000 रुपये विसरून जावा. तर केंद्र सरकारने Pm किसान योजना राबवलेली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. Pm किसान योजनेत आता पुढचा हप्ता जूनमध्ये दिला जाणार आहे. या योजनेत येत्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. अजूनही याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. तर Pm किसान योजनेचा कोट्यवधी शेतकरी लाभ घेतात. या योजनेत वार्षिक 6000 रुपये दिले जातात. यामध्ये दर 4 महिन्यांनी पैसे दिले जातात. त्यामुळे 20वा हप्ता याच महिन्यात दिला जाणार आहे. Pm किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे? तर Pm किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची अधिकृत तारीख अद्याप समोर आलेली नाही. हा हप्ता 20 जून रोजी येईल असं सांगितलं जात होतं, मात्र अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. परंतु येत्या 5 ते 6 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. तर Pm किसान योजनेचा हप्ता जमा होण्यासाठी सर्वात आधी तुम्ही KYC पूर्ण करा. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने KYC पूर्ण करू शकता. तसेच तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस देखील चेक करता येणार आहे आणि आपला फार्मर ID देखील आपणास काढावा लागणार आहे. KYC करणे आणि फार्मर ID काढल्यावरच आपणास हा विसावा हप्ता मिळणार आहे, नाहीतर विसावा हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार नाही.